नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो सर्वांचं आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून करतो स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर एक महत्त्वाची अपडेट नव्हे तर महत्त्वाचं लेक्चर आणि महत्त्वाची माहिती असणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून एक मिनिट वेळ काढा आणि दहा मिनिट हा व्हिडिओ पहा. ज्या विद्यार्थ्यांचे आज दुपारच्या शिफ्टमध्ये पेपर आहे, उद्या दहा तारखेला, अकरा तारखेला, बारा तारखेला, तेरा तारखेला आणि चौदा तारखेला पेपर आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ व्यवस्थित पाहायचा आहे. खास तुमच्या राज्य उत्पादन शुल्क भरती संदर्भातल्या काल काय प्रश्न आले होते, कोणत्या टॉपिकला जास्त वेटेज दिलं होतं, कोणत्या टॉपिकवरती महत्व होतं आणि मी आठ तारखेपासून आपली एक्झाम सुरू झाली, मी सात तारखेला एक व्हिडिओ टाकला, तो व्हिडिओ सर्वांनी एकदा पाहून घ्या का मी कोणकोणते टॉपिक सांगितले होते, कोणकोणत्या टॉपिक बद्दल माहिती दिली होती आणि कोणकोणते टॉपिक कालच्या पेपरला आपल्या सर्वांना दिसले. पहिला सर्वात महत्त्वाचा टॉपिक मी चार वेळा ओरडून सांगितलं होतं का जनगणना, जनगणना नीट वाचा, तात्याच्या ठोकरातून वाचा काय का. काल पहिल्या शिपला जनगणनेवर चार क्वेश्चन होते, दुसऱ्या शिपला जनगणनेवर तीन क्वेश्चन होते आणि शेवटच्या शिपला दोन का तीन क्वेश्चन जनगणनेवर बाहेर दिसले. आजची जी पहिली शिप चालू आहे आता ती ड्रायव्हरची शिप आहे, पूर्ण ड्रायव्हरची शिप आहे. याच्यानंतर परत शिपायाची शिप होणार आहे. ते सगळे प्रश्न रोजच्या रोज नवनवीन प्रश्न, नवनवीन माहिती मी तुम्हाला रोजच्या रोज अपडेटेड देणार आहे का, ज्याचा फायदा ज्या विद्यार्थ्यांना बारा तेरा चौदाला पेपर आहे त्यांना होणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं, व्यवस्थित पाहायचं, समजून घ्यायचं. हे अतिशय महत्वाचं दारूबंदीसाठी जे एक महत्वपूर्ण लेक्चर तुमच्यासाठी असणार आहे. याच्यात सुद्धा मी कोणकोणत्या मुद्द्यावर जास्त तुम्ही आता राहिलेल्या दिवसात कोणकोणत्या मुद्द्यावर जास्त भर द्यायचा ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहणार आहे. जास्त उशीर न करता मी सुरू करतोय आपल्या आजच्या लेक्चरला. चला तर मग राज्य उत्पन्न शुल्क दोन हजार चोवीस काल झालेल्या तिन्ही शिफ्ट आणि प्रश्न एकदा पहा, जे सांगितलं तेच आलं. I am P प्रश्न अतिशय महत्वाचे, एकदा पाहूनच घ्या. सर्वांनी हा व्हिडिओ समजून घ्या आणि मग ठरवा आता काय वाचावं लागेल राहिलेल्या दिवसामध्ये, आपल्याला काय काय पाहावं लागेल आणि काय काय वाचावं लागेल याचा पण अंदाज घ्या. चालू घडामोडी संदर्भात पण मी बोललो होतो, आठवत नसेल तर मागचा व्हिडिओ पहा, त्याच्यात सांगितलं होतं. सेम तसंच चालू घडामोडी संदर्भात पण झालेले. मग आता इथून पुढचे असे नवनवीन माहिती, नवनवीन व्हिडिओ, नवनवीन आणि जिल्हा न्यायालय, जिल्हा न्यायालयाची टेस्ट सिरीज चालू आहे. टेस्ट सिरीज लावायची असेल माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही लावू शकता. आणि टेस्ट सिरीज जिल्हा न्यायालयाचे सुद्धा मी असे महत्वाचे काही लेक्चर तुम्हाला या ठिकाणी देणार आहे का ज्या विद्यार्थ्यांनी शिपाई आणि लिपिकला फॉर्म भरला त्यांच्यासाठी टी सी एस पॅटर्न नुसार पूर्णपणे. ओके, ठीक आहे. जास्त उशीर न करता मी आपल्या लेक्चरला सुरुवात करतो. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहाल अशी इच्छा आहे. कालचे काही महत्वाचे टॉपिक, महत्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी आज घेणार आहे आणि त्याच्यातून आपल्याला समजणार आहे की कोणत्या शिपला कोणत्या शिपला कसे प्रश्न, कशा टॉपिकवर कोणते क्वेश्चन, कोणत्या विषयावर कोणते टॉपिक महत्वाचे आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजा. चला बरं, नवीन मुलांनी घ्या सबस्क्राईब करून, करा टपाटप सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब करा बरं पटकन. चला करा करा लवकर, घंटी पण वाजून द्या, ऑल करा, बेल आयकॉन दाबून ऑल करा.
केलं? ओके, ठीक आहे सर. चला आता करतो मी सुरुवात, आपल्या लेक्चरला सुरुवात करू प्रॉपरली. राज्य उत्पन्न शुल्क भरती I am P प्रश्न, पहिल्या दिवशीचे महत्वाचे प्रश्न. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मगच अभ्यास करा, कारण का तुम्हाला त्याशिवाय समजणार नाही. पहिला विषय आपण घेणार आहे मराठी व्याकरणाचा, का जो मी काल पण तुम्हाला या ठिकाणी बोललो होतो तो विषय घेतोय पहिलाच मी, तो म्हणजे मराठी व्याकरण या संदर्भात विषय घेतो. आणि त्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला बोललो पण होतं का बाळांनो तुम्हाला पॅसेज येणार आहे. बरेच जणांनी मला कमेंट केली का सर याला पॅसेज नसं. अरे बाबा सांगितलं ना पॅसेज येणार आहे, पॅसेज होता आणि तुम्हाला पॅसेज राहणार आहे. पंचवीस मार्काला पॅसेज पडतो, तुमचं तर तीस मार्काचं ग्रामर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पॅसेज येणार आणि आला. सांगितलं होतं पॅसेज येणार आणि पॅसेज या ठिकाणी आलेला आहे. चला आता जास्त उशीर न करता आपण आपल्या लेक्चरकडे वळतोय आपण. कालची शिफ्ट पहिली झाली आठ जानेवारी दोन हजार चोवीस. कालची पहिली शिफ्ट जी झाली पहिल्या दिवसाची फर्स्ट डे फर्स्ट शोची जी शिफ्ट झाली त्याच्यामध्ये मराठी व्याकरण जे आलं होतं त्याचा दर्जा हा एकंदरीत सोपा होता, लक्षात ठेवा, एकंदरीत सोपा होता. आणि हाच विषय असा आहे का तुम्हाला तीस पैकी तीस मार्क या टी सी एस मध्ये देऊ शकतो, बाकी कोणताही विषय देत नाही. आणि लक्षामध्ये तुमचं इंग्लिश पण वेगळं पडतं, जी के तर देतच कोणालाच देत नाही जी के पन्नास तीस पैकी तीस. मात्र मराठी चांगलं आहे, मराठी अजूनही चांगलं करा. त्या मराठी व्याकरणामध्ये मी तुम्हाला वारंवार सांगत होतो बाळांनो, मराठी व्याकरण जर तीस मार्काला जर मराठी व्याकरण आहे तर व्याकरण जे आहे ना बाळांनो, हे व्याकरण आणि हे शब्द संपत्ती असे दोन पार्ट मराठी व्याकरणामध्ये पडतात. राजांनो नीट लक्ष द्या, नीट समजून घ्या लेक्चर. हे व्याकरणावरती तुम्हाला राहतात पंधराच्या आसपास क्वेश्चन आणि शब्द संपत्तीवर राहतात पंधराच्या आसपास क्वेश्चन. मात्र जास्त वेटेज हे शब्द संपत्तीला असतं, लक्षात ठेवा, जास्त वेटेज शब्द संपत्तीला असतं. तर मग काय आलं होतं काल शब्द संपत्तीमध्ये बाळांनो? काल शब्द संपत्तीवर समानार्थी शब्द पहा बरं का, समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द पहा, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द याच्यावरती मित्रांनो जवळजवळ काल चार ते पाच प्रश्न समानार्थी विरुद्धार्थी दिसले, चार ते पाच. त्यानंतर शुद्ध आणि अशुद्ध हा टॉपिक अलीकडच्या काळात टी सी एस ने लयच उचलून धरला बरं का. शुद्ध आणि अशुद्ध शब्द, शुद्ध अशुद्ध वाक्य आणि शब्द, वाक्यात रूपांतर केलेले वाक्य असतात शुद्ध अशुद्ध, ते योग्य ओळखायचं असतं, आणि शब्द पण असतात शुद्ध अशुद्ध, त्याच्यावरती पण जवळजवळ काल चार ते पाच क्वेश्चन आपल्याला या ठिकाणी पाहायला दिसतात. त्याच्यानंतर विशेषण आहे जे आपल्या शब्दाची जात विशेषण, हा लक्षात ठेवा, याच्यावर एक दोन क्वेश्चन दिसले. मात्र सेकंड शिफ्टला पण शब्दाच्या जातीवरती प्रश्न होता, थर्ड शिफ्टला पण शब्दाच्या जातीवरती प्रश्न आलेला आहे, सगळ्या शिफ्टला शब्दांच्या जातीवरती क्वेश्चन त्या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर कालची पहिल्या शिफ्टला क्रियापदावर एक क्वेश्चन होता, क्रियापदावरती एक बरेच जण म्हणाले म्हणले सर क्रियापदावर क्वेश्चन नाही होता, मात्र तुम्हाला विधेय विचारलं होतं, विधेय काय विचारलं होतं, विधेय विचारलं होतं वाक्यातलं, मग विधेय म्हणजे काय क्रियापदच आहे ना, आणि लक्षामध्ये त्याच्यावर क्वेश्चन होता. एक सर्वनामावरती एक क्वेश्चन होता, लक्षात ठेवा, सर्वनामावरती क्वेश्चन होता. आणि सर्वनाम हा टॉपिक असा आहे, याच्यावर एक काही दहा जरी क्वेश्चन आले ना तरी तुमचे मार्क चुकता कामा नाही. समास बाकी टी सी एस ने मला वाटतं याच्यापासनं कशापासनं <clears throat> काल एक कृपमंडूक नावाचा एक समास होता, कृपमंडूक नावाचा समास विचारला होता. I think मला वाटतं तत्पुरुष समास असा होतो, विभक्ती तत्पुरुष. हा जो समास आहे ह्या समासावर सुद्धा काल चार ते पाच प्रश्न, विचार करा किती प्रश्न आले ते समास टॉपिक वरती, चार ते पाच प्रश्न आले होते. मग आता समास आणि प्रयोग हे दोन टॉपिक आणि शब्दाच्या जाती हे तीन टॉपिकच ग्रामर मध्ये जास्त विचारले आजपर्यंत. बाळांनो मी काय सांगतो समजतं का? हे बघा हे तीन टॉपिक, जैसे सांगे तैसे येई, लक्षात ठेवा. पहिला म्हणजे शब्दाच्या जाती, हा टॉपिक मराठीचा, ज्यांच्या अजून पेपर बाकी त्यांनी क्लिअर करा. दुसरा टॉपिक प्रयोग, हा एक क्लिअर करा. आणि तिसरा टॉपिक समास, हा एक. ही तीन टॉपिक तुमचे परफेक्ट क्लिअर झाले पाहिजेत, कारण याच्यावरती कंपल्सरी क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अलंकारावरती I think मला वाटतं क्वेश्चन नव्हता काल. त्यानंतर पॅसेज आहे आपले, पॅसेज लक्षामध्ये जे पॅसेज आहे, पॅसेजवरती एक क्वेश्चन असतो, लक्षात ठेवा. म्हणजे एक क्वेश्चन असतो मात्र पाच प्रश्न त्याच्यामध्ये तुमचे क्लिअर होतात, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पाच पैकी पाच मार्क पडू शकतात. आता पॅसेजच्या संदर्भात एक गोष्ट सांगतो इथले, लक्षात ठेवा. एक पर्सनली नाही म्हणता येत त्या गोष्टीला, जनरलीचे, परंतु एक गोष्ट सांगतो, लक्षात ठेवा पॅसेजच्या बाबतीत. बाळांनो जर तुम्हाला ऑफलाईनला पॅसेज आला ना, ऑफलाईनला ऑफलाईनला पॅसेज जर आला ना, तर ऑफलाईनचा पॅसेज ओळखणं अवघड राहतं, लक्षात ठेवा. ऑफलाईनचा पॅसेज आहे ना ओळखणं अवघड असतं, त्याच्या प्रश्नाचे उत्तर देणं अवघड असतं. जर आयबीपीएस ने तुम्हाला पॅसेज टाकला ना, आयबीपीएस ने, आयबीपीएसचा पॅसेज पण एकदम स्टँडर्ड असतो, त्याचे पण उत्तर देणं अवघड असतं. दोन दोन एक सापडतात, सगळे सापडत नाही. मात्र टीसीएस मात्र जे टीसीएस आहे, मात्र जे टीसीएस आहे ह्या टीसीएस नुसार जो पेपर होतो त्याचा जो पॅसेज आहे टीसीएस नुसार येणारा पॅसेज हा पाच पैकी तुम्हाला पाचच मार्क देतो, पाच पैकी पाचच. इतका सोपा पॅसेज असतो का ज्या पॅसेजचे प्रश्नाची उत्तर तुम्हाला डायरेक्टली पॅसेज मध्ये दिसतात, प्रश्नाची उत्तर डायरेक्ट पॅसेज मध्ये दिसतात, हा अशी ओळ त्यामध्ये दिसते. पॅसेजचा फक्त एक शेवटचा क्वेश्चन असतो का सदरील उतार्यास काय नाव योग्य आहे किंवा मोरल ऑफ स्टोरी काय, ते प्रेक्षण थोडासा प्रत्येकाचा चेंज होऊ शकतो. बाकी सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, सगळे प्रश्न क्लिअर असतात, सगळे प्रश्न चांगले असतात. पॅसेजचे पाच मार्क हक्काचे आहेत. म्हणजे काय आलं होतं, शुद्ध अशुद्ध शब्द आलते, समानार्थी विरुद्धार्थी आलते, विशेषण आलतं, क्रियापद आलतं, समास आलता आणि अलंकार नव्हतं, पॅसेज आलता. हे प्रश्न मराठीचे आपल्याला प्रामुख्याने या ठिकाणी काल पाहायला भेटलेत लक्षामध्ये. त्याच्यामुळे ह्या प्रश्नांवरती आपल्याला भर देणं गरजेचं आहे. राहिलेल्या मुलांनी शब्दाच्या जाती प्रयोग मी सांगितलं इथं, शब्दाच्या जाती मी इथंच सांगितलं तुम्हाला काय, शब्दाच्या जाती क्लिअर झाल्या पाहिजे, ओके, प्रयोग क्लिअर झाले पाहिजे आणि समास क्लिअर झाला पाहिजे. काल समासावर जास्त क्वेश्चन होते, आज शब्द जाती जास्त प्रयोगावरती क्वेश्चन येऊ शकतात, सांगता येत नाही. ओके ठीक आहे. त्याच्यानंतर आता इंग्रजी व्याकरण, आता इंग्लिशची गडबड काय होती, आपल्याकडे पोलीस भरतीचा क्राऊडनीच फॉर्म जास्त भरलेला आहे, त्यामुळे इंग्लिश हे तीस पैकी तीस मार्काचं इंग्लिश असतं, मात्र तीस पैकी मार्काला असतं. त्याच्यामध्ये इंग्लिशला पण सिनोनिम म्हणजे समानार्थी शब्द दोन दिसले आणि लक्षामध्ये अँटोनॉम विरुद्धार्थी शब्द पण त्या ठिकाणी दोन ते तीन शब्द काल आले होते. आर्टिकल आर्टिकलवरती एक क्वेश्चन राहतो, लक्षात ठेवा. आर्टिकल अलीकडच्या काळात क्वेश्चन आला, आर्टिकलवर मला वाटतं काहीतरी दोन क्वेश्चन आर्टिकलवर आले, ते नीट पाहून घ्या. प्यारा जंबल जे असतं पॅराजंबल एबीसीडी म्हणजे क्रमानुसार लावायचे ते पॅराजंबल, ते सुद्धा मित्रांनो तीन चार पॅराजंबल होते. इथं बाकी गडबड होती, मराठीला नाही होती इथं गडबड. इंग्लिशचं जर पॅराजंबल आलं तर इथं बाकी गडबड होते, इंग्लिशच्या पॅराजंबलला गडबड होते, कारण का कळत नाही. त्यानंतर अजून इंग्लिशच्या बाबतीत सांगायचं झालं तर जेव्हा आपला काय मिळणार क्वेश्चन कॉमन एरर, आणि लक्षामध्ये हा कॉमन एररचा जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन पण काल आलेला होता कॉमन एररचा. कॉमन एररवर सुद्धा दोन ते तीन क्वेश्चन होते. पॅसेजवर पाच मार्क होते, लक्षात ठेवा. जो पॅसेज आहे इंग्लिशला सुद्धा पॅसेज आहे आणि त्या पॅसेजवर पण पाच मार्क आलेले होते. आणि बेसिक व्याकरण होतं, व्याकरण इंग्लिशचं बेसिकच असते आपल्याला, पण ते आपल्याला व्याकरणाचं आपलं थोडं इंग्लिशचं वाकडं असल्यामुळं बेसिक व्याकरणावरती दोन तीन क्वेश्चन होते. आता झिरो पॉईंट पंचवीस तुमची निगेटिव्ह सिस्टीम आहे, एक छेद चार असे मार्क जर मायनस होणार आहे तर तुम्हाला रिस्क घ्यायला किंवा एक मिनिट तुम्हाला रिस्क घ्यायला त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारची किंवा काहीच अडचण त्या ठिकाणी नाही. आलं लक्षामध्ये, रिस्क घ्यायला कुठलीच प्रकारची अडचण वाटत नाही. आलं लक्षामध्ये, पॅसेज, बेसिक ग्रामर वगैरे सगळं. नेक्स्ट क्वेश्चन कडे जातो आपण. नेक्स्ट सब्जेक्ट होता बुद्धिमापन चाचणी. आता बुद्धिमापन चाचणीच्या संदर्भात सांगतो पहा, मी त्या दिवशी पण तुम्हाला बोलताना सांगितलं होतं का कोणत्या टॉपिकला बुद्धिमापन चाचणीवरती जास्त भर असणार आहे, सेम त्याच टॉपिकवरती काल जास्त क्वेश्चन आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटले. मित्रांनो मी सांगतो म्हणजे मी कधी येवे का, काल मला बऱ्या आत्ता मला बऱ्याच जणांच्या इथं दिसेल तुम्हाला बऱ्याच जणांच्या मेसेज आले का सर तुम्ही काल thank you sir, काल तुम्ही सांगितलं जनगणना क्वेश्चन, मी जनगणना वाचते, चार क्वेश्चन आले होते, तीन क्वेश्चन आले होते. बाळा नो प्रॉब्लेम. काय होतो, मी ते पेपरचा अनालिसिस करतो, मी पेपर पाहतो, मी सुद्धा स्वतः मला कधी कधी टी सी एसचे पेपर असतात, मी बी पेपर देतो. आणि लक्षामध्ये जसे तुमचे हाल होतात ना तसेच हाल माझे पण होतात. इंग्लिशला जशी तुमची गडबड होती ना तशी गडबड मला पण इंग्लिशला होती. आणि लक्षामध्ये तुम्हाला पाच मार्क पडतात असेल, मला सहाच मार्क पडतात. म्हणजे अशा गोष्टी राहतात. कोणत्याही विषय सगळ्यात ज्यावेळेस तुम्हाला सरळ सेवेची कोणती तरी पोस्ट काढायची ना, तुमचा एक विषय शंभर टक्के शंभर बरोबर नकोय, मात्र आहे ना बाकीचे सगळे विषय जर ऐंशी ऐंशी टक्के असतील तरी काम होतात, लक्षात ठेवा. बुद्धिमापन चाचणीवरती बघा काय होतं, अक्षर मालिका, ह्या अंकमालिका आणि अक्षर मालिका म्हणजे बुद्धिमापन चाचणी एकदम सोपी होती बरं का, एवढी अवघड नसती, लक्षात ठेवा. फक्त ज्याचं बुद्धी फास्ट चालेल ना, मध्यम होता बरं का, मात्र दर्जा थोडासा मध्यम होता, मात्र मध्यम सोबतच सोपा नव्हता, तर मध्यम सोबत कठीण होता, लक्षात ठेवा. दर्जा हा मध्यम आणि कठीण होता बुद्धिमापनचा. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचे मॅसेज आले, कॉल आले कसं काल मी थोडंसं बाहेर होतो, कार्यक्रमाला गेलो होतो पासिंग आउट पिरियडला, त्याच्यामुळे बऱ्याच जणांचे कॉल मला घेता आले नाही. पण ज्यांचं मध्यम आणि कठीण आहे ना हा दर्जा होता, लक्षात ठेवा. मराठी व्याकरणाचा डायरेक्टली प्रॉपरली सोपा दर्जा होता, बुद्धिमापनचा बाकी मध्यम आणि कठीण होता, मध्यम आणि सोपा नव्हता, लक्षात ठेवा बरं, मध्यम आणि कठीण होता. अंकमालिका, अक्षरमालिका, आता हे हे मध्यम आणि कठीण का वाटले, कारण का याचं लॉजिक लागत नव्हतं. मुलांची काय कमेंट आहे का याचं लॉजिक लागत नव्हतं. आता अंकमालिकेवरती होते तीन ते चार क्वेश्चन आणि अक्षरमालिकेवरती तीन ते चार क्वेश्चन, म्हणजे तीन तीन सहा झाला, चार चार आठ झाला. त्याच्यानंतर मित्रांनो सांकेतिक भाषा ज्या असतात आपल्या सांकेतिक भाषा, आणि लक्षामध्ये सांकेतिक भाषांवरती पण क्वेश्चन असतात, जर तर याचं हे त्याचं ते, त्याच्यावर सुद्धा मित्रांनो दोन ते तीन क्वेश्चन, म्हणजे हे वेळ खाऊ क्वेश्चन होते, हे सगळे क्वेश्चन वेळ खाऊ, तुमचं लॉजिक लावता लावता वेळ संपतो. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला वेळ आहे फक्त नव्वद मिनिटाचा आणि प्रश्न एकशे वीस, हा रेशो डेंजर थोडा, म्हणजे एका मिनिटाला एक प्रश्न, एक मिनिट सुद्धा एका प्रश्नाला आपल्याला भेटत नाही. आलं लक्षामध्ये? चाळीस पंचेचाळीस सेकंद तीस सेकंद काहीतरी भेटत असते. त्याच्यात अंकगणित बुद्धिमत्ता आहे सगळी, मॅथ नाही. मॅथ असताना फास्टमध्ये सोडतो माणूस, माहीत असतं उत्तर काय येणार आहे. आणि बुद्धिमत्तेचं तसं करता येतं. बुद्धिमत्तेला जर ट्रिक्स असतील, ज्यांनी खरंच बुद्धिमत्तेचा अभ्यास प्रॉपरली केलाय त्याच्यावर प्रश्न येतात, नाहीतर मग बुद्धिमत्तेला कवर पण तो दोन आस चार तर सहा आस किती असं कवर बसतो करत आणि गडबड होती. त्यामुळे जास्त वेळ एखादा क्वेश्चन जर नाही ना सुटला तर त्याच्यावरती लय लोड घेऊ नका. बैठक व्यवस्थे बाळांनो दोन ते तीन क्वेश्चन होते, सोपं नाही. बैठक व्यवस्था म्हणजे सोपी गोष्ट नाही, लक्षात ठेवा. वर्तुळाकार बैठक व्यवस्था असते, केंद्राकडे तोंड केलेलं असतं, केंद्राच्या विरुद्ध बाजूला तोंड केलेलं असतं, लाईनीवर उत्तरेला तोंड केलेलं असतं, सर्कलमध्ये बसलेले असतात, चौकोनाकृती बसलेले असतात, त्रिकोणाकृती बसलेले नसतात, सर्कलला असतात, चौकोनला असतात, लाईनवरती असतात, लाईनवर उत्तरेला तोंड असतं, दक्षिणेला तोंड असतं, पूर्वेला पश्चिमेला कुणी का तोंड असतं, तिच्या डाव्या हाताला तिच्या डाव्या उजव्या हाताला हे पण विचारतात. आता डावा आणि उजवा नीट करू, इकडचा डावा इकडचा उजवा, याच्यावरती ते काय करतात पूर्णपणे डिपेंड राहतं. बऱ्याच जणांना त्या ठिकाणी गडबड होती. त्याच्यानंतर बाळांनो तुमच्या खास माहितीसाठी जो आवडता विषय तो म्हणजे दिशा. लक्षात, तुमचा आवडता विषय म्हणजे दिशा. या दिशावरती मित्रांनो दोन ते तीन क्वेश्चन दिशावरती होते. आणि लक्षामध्ये डायरेक्शनवरती. नातेसंबंध, ब्लड रिलेशन जे आहे नातेसंबंध, ह्या नातेसंबंधावर सुद्धा एक ते दोन क्वेश्चन आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटलेत. मग तुम्ही विचार करा आणि लक्षामध्ये. त्यानंतर तुलनात्मक प्रश्न होते. काय होते? तुलनात्मक प्रश्न पण आले. काय आले? तुलनात्मक प्रश्न आले. तुलनात्मक प्रश्न, तुलनात्मक प्रश्न होते. त्यानंतर बाळांनो पझल होत्या. पझल, पझल माहिती ना, पझल टाईप पण क्वेश्चन या ठिकाणी बरेच क्वेश्चन पझल टाईप होते. लक्षामध्ये पझल टाईप क्वेश्चन पण या ठिकाणी होते. आता हा पेपर आहे ना, जे मुलं सरळ सेवेची प्रॉपर तयारी करतात, गेले सहा महिने झाले टी सी एस पेपर घेऊन राहिले, सहा महिने झाले, त्या सहा महिन्यामध्ये जे मुलं तयारी करतात किंवा सहा महिने ज्याची तयारी आहे किंवा जो याचे अभ्यास केलेला आहे त्याला ते पेपर ठीक जातात. परंतु आपल्याकडं दारूबंदी अशी सात पोलीस भरतीमध्ये राहू दे, ओके धन्यवाद. मग तसंच पोलीस भरतीला लक्षात ठेवा, तसंच पोलीस भरतीमध्ये मित्रांनो जे आपले कॅन्डिडेट स्टुडंट आहे आपले पोलीस भरतीचे, स्टुडंटला इंग्लिश जास्त येत नाही किंवा हे पझल वगैरे ह्या गोष्टी आपल्याकडे नसतात आपल्या पोलीस भरतीला, त्याच्यामुळं थोडी गडबड होते. मात्र गडबड करू नका, लक्षात ठेवा. मायनस सिस्टीम जरी असली तर सेफ स्कोअर तुम्हाला नव्वद ते ऐंशी हा सेफ स्कोअर आहे आणि तिथं सर्व एकाच दहा घेणार, तिथं काय माणसां चोपन्न वाले आहे का असं काय नाही. आलं लक्षामध्ये. आता थोडंसं सामान्य ज्ञान म्हणजे जीके कडे जातोय आपण, सामान्य म्हणजे जीके कडे पाहूया थोडंसं काय होतं. बाळांनो जीकेचा एक महत्वाचा टॉपिक मी सांगितला होता त्या दिवशी, दोन हजार अकराची जनगणना, आणि दोन हजार अकराच्या जनगणनेवरती काल पहिल्या शिपला चार क्वेश्चन होते, दुसऱ्या पहिल्या शिपला चार क्वेश्चन होते, दुसऱ्या शिपला तीन क्वेश्चन होते आणि तिसऱ्या शिपला दोन का तीन क्वेश्चन होते. लक्षात ठेवा, एवढे क्वेश्चन काल जनगणनेवरती आले होते, मी सांगितलं होतं. त्याच्यानंतर अजून एक महत्वाचा टॉपिक का तुम्हाला मी त्या दिवशी ओरडू ओरडू सांगत होतो बाळांनो, जीके मध्ये सगळ्यात जास्त वेटेज असणार टॉपिक म्हणजे चालू घडामोडी असतात आणि त्याच्यावरती आठ ते नऊ क्वेश्चन एकटा चालू घडामोडीवरती लक्षात ठेवा, आठ ते नऊ क्वेश्चन. मग आता तुम्ही चालू घडामोडी बरं आठ ते नऊ क्वेश्चन चालू घडामोडीवरती, एक मिनिट, हा आठ ते नऊ क्वेश्चन चालू घडामोडीवरती होत्या. नीट लक्ष, चालू घडामोडी प्रॉपर लक्ष द्या, चालू घडामोडी नीट पहा, इकडे लक्ष दे बाळा, लक्ष दे, लक्ष दे. ओके, चालू घडामोडीवरती बघा किती क्वेश्चन होते, आठ ते नऊ होते. आणि आठ ते नऊ क्वेश्चन जे होते ना बाळांनो, हे फार अलीकडच्या काळातले होते. आलं लक्षामध्ये, अलीकडच्या काळातले होते, काही मार्च सॉरी अलीकडचे नाही, मागचे होते बरेच, म्हणजे मार्च दोन हजार तेवीस पासून काही क्वेश्चन टाकले होते. त्याच्यामुळे मार्च दोन हजार तेवीस पासून आतापर्यंतचे काही क्वेश्चन दिसले. त्याच्यामध्ये मग तुम्हाला सांगितलं मी त्या दिवशी बोललो नाही का मी, मैत्री सराव जे युद्ध सराव होता त्याच्यावरती क्वेश्चन आहे. आता टी सी एस ला युद्ध सरावावरती क्वेश्चन होता. कशावरती क्वेश्चन होता? युद्ध सरावावरती क्वेश्चन होता. त्याच्यानंतर बैठका झाल्या या टी जी ट्वेंटी वगैरे बैठका असतील, काही महत्वाच्या परिषदा असतील, त्याच्यावरती पण क्वेश्चन काल आपल्याला पाहायला भेटला. परिषदा असतील म्हणजे महत्वाच्या मुद्द्यावर परिषद म्हणजे नियुक्ती, महत्व मोठ्या मोठ्या मुद्द्यावर हुद्द्यावर कोण कोण बसले. त्याच्यानंतर क्रीडा हा विषय फार महत्वाचा आहे, का जिल्हा न्यायालयाला हा सेपरेट विषय दिलेला आहे. क्रीडा हा याच्यावरती क्रीडावरती पण खूप क्वेश्चन आलेले होते काल, लक्षात ठेवा. क्रीडा संपूर्ण क्रीडावरती तुम्हाला सांगतो वर्षभराचा आढावा घ्यायचा आहे, वर्षभर आढावा, वर्षभराचा आढावा घ्या. त्याचं कारण सांगतो, आता इतके महिला वर्ल्ड कप, पुरुष वर्ल्ड कप नाही, under nineteen world cup, T twenty world cup नाही म्हणा, पण बाकीचे world cup, football world cup, hockey world cup भरपूर स्पर्धा झाल्यात. कोणत्या देशात स्पर्धा पार पाडल्या, कोण विजेता आहे, कोण उपविजेता आहे, ते क्रीडा संदर्भात तुम्हाला पाहणं गरजेचं आहे, कारण की त्याच्यावरती एक क्वेश्चन आपल्याला शंभर टक्के सर शिपाईसाठी त्या टोकला वाचला तर चालेल काय? ओके चला मॅडम. हा संपूर्ण वर्षभराचा आढावा त्याच्यामध्ये काय असणार आहे तुम्हाला दिलेला असणार आहे. त्याच्यानंतर आपला आवडता विषय इतिहास. इतिहासावरती काल वेटेज कमी होता, चालू घडामोडीवरती एकच क्वेश्चन होता आणि राज्यशास्त्रावरती एकच क्वेश्चन होता. मात्र राज्यशास्त्र आणि नागरिकशास्त्र, नागरिकशास्त्र म्हणजे आपलं ते पंचायत आहे, ह्या नागरिकशास्त्र राज्यशास्त्र याच्यावरती पुढच्या शिपला तुम्हाला दोन ते तीन किंवा तीन ते चार क्वेश्चन दिसतील, पाहत राहा. पुढच्या दोन चार ज्या काही शिप आहे त्याला दोन तीन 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 चार क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटत जातील. त्यानंतर बाळांनो एक मिनिट हा घ्या. त्यानंतर बाळांनो पहा महाराष्ट्राचा भूगोल होता. मी त्या दिवशी बरं एक काम करा, माझं आहे ना शेवटचं तुम्हाला वाटेल कसं नाही, महाराष्ट्राचा भूगोलावरतीच तीन ते चार प्रश्न होते, बाकी कुठलाही भूगोल नव्हता विचारला. मी सांगितलं त्या दिवशी ना महाराष्ट्राचा भूगोल विचारणार जास्त प्रमाणात, जास्त वेटेज ऐंशी टक्के महाराष्ट्राचा भूगोल विचारतात. महाराष्ट्राच्या भूगोलावरती तीन ते चार क्वेश्चन होते. आणि लक्षामध्ये समाज सुधारक फार महत्वाचे बरं काय, समाज सुधारकांवरती एक क्वेश्चन आला होता, समाज सुधारक याच्यावरती एक क्वेश्चन होता, कोणते समाज सुधारक होता आता प्रश्न नाही आपल्याकडं. आणि सायन्सला आता बाकी त्यांनी वेटेज द्यायला सुरुवात केली, सायन्सला दोन क्वेश्चन होते फर्स्ट शिफ्टला, त्याच्यानंतर सेकंड शिफ्टला सायन्सवर क्वेश्चन दिसले आणि थर्ड शिफ्टला पण सायन्सवरती क्वेश्चन दिसले होते. आणि लक्षामध्ये त्याच्यानंतर अजून क्वेश्चनच्या बाबतीत झालं, क्वेश्चनच्या बाबतीत सांगतो मी थोडंसं. जगात सर्वाधिक लोकसंख्या बोलली जाणारी भाषा, ओके, जगात सर्वात लोकप्रिय नाही, जगात सर्वाधिक, हा जगात सर्वाधिक बोलली झालेली भाषा, सर्वाधिक चायनीज भाषा आहे ती, मला वाटतं कोणती तरी भाषा आहे, तर ती भाषा काय आहे सगळ्यात जास्त बोलली जाते मित्रांनो. आणि कानपूर येथील उठावाचं नेतृत्व केलं होतं, ऐका लक्षात ठेवा, कानपूर उठावाचं नेतृत्व जे मित्रांनो हे जे केलं हे ॲक्च्युली उठावाचं नेतृत्व काल तुम्हाला ऑप्शन आव्हान वाटते, बऱ्याच मुलांनी मला त्याचा स्क्रीनशॉट पाठवलं का सर नानासाहेब पेशवे ऑप्शन नाही, ते नानासाहेब पेशवेंनी केलं ना. अरे बाळा हो बरोबर आहे, नानासाहेब पेशवे होते, पण त्यांनी ऑप्शनमध्ये नानासाहेब पेशवे नव्हतं टाकलं, तात्या टोपे टाकलं होतं. त्या ठिकाणी तात्या टोपे आणि नानासाहेब पेशवेंनी केलं, म्हणजे तात्या टोपे उत्तर त्याचं कदाचित बरोबर आहे, आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर अजून सांगायचं म्हणजे सेकंड शिफ्ट जातो आपण. सेकंड शिफ्टचा जर विचार केला, सेकंड शिफ्ट पंधरावी जनगणना फिक्स होती, त्याच्यावरती पण क्वेश्चन होता सेकंड शिफ्टला पंधरावी जनगणना. त्याच्यानंतर नागपूरची साक्षरता म्हणजे जनगणनेच्या संदर्भाला नागपूरची साक्षरता विचारलं होतं, लक्षात ठेवा आपल्याला नागपूरची साक्षरता. त्यानंतर पॉझिटिव्ह जनन दर, ओके पॉझिटिव्ह जनन दर विचारलं होतं, म्हणजे सायन्सचे क्वेश्चन पण येतात, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जैन धर्मांबद्दल एक क्वेश्चन होता, जैन धर्माची लोकसंख्या किंवा त्यांचा ग्रंथासंदर्भात काहीतरी क्वेश्चन होता. त्याच्यानंतर एअरफोर्स संग्रहालय कुठे, काय एअरफोर्स संग्रहालय पहा बरं, मग तुम्हाला आज दुसरं संग्रहालय येईल, लक्षात ठेवा. आणि तुम्ही म्हणा सर हे प्रश्न का सांगता तुम्ही उत्तर का, अरे मला याची उत्तराची गरज नाही तुला आता, हे झालेले क्वेश्चन रिपीट नाही येणार तुला उद्या परवा, याच्याशी संबंधित क्वेश्चन येणार आहे, आलं लक्षामध्ये. आता मी नागपूर साक्षरता सांगितलं ना, पंधरावी जनगणना सांगितलं ना, मग पंधरावी जनगणना तिथं साक्षरता विचारले ना, तर तुला आहे ना दुसरं काहीतरी विचारतील, लिंग गुणोत्तर विचारतील, बालमृत्यू दर विचारतील, असं काहीतरी विचारतील, आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर निकोबार नेव्ही, निकोबार नेव्हीवरती एक क्वेश्चन होता. त्याच्यानंतर हायकोर्ट, हायकोर्टावरती एक क्वेश्चन होता, हायकोर्ट म्हणजे हायकोर्टवरती एक क्वेश्चन आला होता. आता अभ्यास करून तुम्ही फक्त आता रिव्हिजन द्यायचा, आता अभ्यास करून लक्षात राहत नाही म्हणजे हे होत नाही. त्याच्यानंतर फुटबॉल मॅच, हा पाहिलं ना बाळांनो, एक मिनिट, त्या दिवशी मी काय सांगितलं होतं का ज्या मॅ फायनल मॅच होतात ना, आता आपली वर्ल्ड कप झाला बघा, India Pakistan, India Australia world cup झाला, तो गुजरातमध्ये झाला, तर ते फायनल मॅच ज्या होतात ना वर्ल्ड कपच्या, त्याचं ठिकाण विचारतात, ह्या फायनल मॅचचं ठिकाण त्यांनी विचारलं होतं. त्याच्यानंतर विद्यापीठावर एक क्वेश्चन होता. त्याच्यानंतर अजून एका एक मिनिट थोडे अजून लाईनर घेतो मी, थोडेसे आपल्याला लागतील अजून, नीट लक्ष द्या रे, लेक्चरला इम्पॉर्टंट, नीट लक्ष द्या, ओके. त्यानंतर हां त्यानंतर कळसुबाईवरती एक क्वेश्चन होता, कळसुबाई कोणत्या जिल्ह्यात हा क्वेश्चन आला होता, कळसुबाई, कळसुबाईवरती क्वेश्चन होता जीके मध्ये बघा कोणत्या जिल्ह्यात आहे, मग आता तुम्हाला उंची विचारू जाऊ शकते. त्यानंतर अभयारण्यावरती दोन क्वेश्चन होत्या, अभयारण्य पाठच करा, याच्यावरती दोन क्वेश्चन होते अभयारण्यावरती. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील नदी प्रणाली, नदी प्रणाली उगम, कोणाची लांबी किती आहे, पश्चिम वाहिनी कोणती, पूर्व वाहिनी कोणती, कोणाचा उगम कुठे झालाय, कोणत्या जिल्ह्यात कोणती नदी आहे, कोणत्या नदीकाठी कोणतं शहर बसलेलं आहे, हे क्वेश्चन नदी प्रणाली होते. त्यानंतर समुद्र प्रवाह, आता समुद्र प्रवाह प्रवाहावरती काय क्वेश्चन होता काय आयडिया नाही. त्याच्यानंतर कोलकाता प्राणी, कोलकात्याचा प्राणी विचारला होता. कोलकात्याचा प्राणी प्रत्येक राज्याचा जसं राज्य प्राणी विचारतात ना तसं हा कोलकात्याचा प्राणी विचारला होता त्यांनी. लक्षामध्ये काळी मुर्दा, काळी मुर्देमध्ये काय असतं का ती पाणी शोषून धरते, त्याच्यावरती क्वेश्चन होता. त्याच्यानंतर कलम एक्कावन्न ए कर्तव्य जे आहेत आपले मूलभूत, त्याच्यावरती क्वेश्चन होता. त्याच्यानंतर सायन्स, बघा सायन्स ते इथं जवळजवळ चार ते पाच क्वेश्चन दिसले कालच्या सेकंड थर्ड शिफ्ट मिळून चार ते पाच क्वेश्चन सायन्सच्या ठिकाणी आपल्याला दिसलेले आहेत. त्यानंतर फुले जांभेकर आणि पालघर जिल्ह्याची स्थापना विचारली होती, लक्षात ठेवा. ऐका, पालघर जिल्हा स्थापना विचारली होती का, जी स्थापना एक एक महसूल दिना दिवशी म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार चौदा झाली का, ज्या वेळेस ज्या वेळेस त्या ठिकाणी महसूल मंत्री होते बाळासाहेब थोरात आणि मुख्यमंत्री होते पृथ्वीराज चव्हाण, त्यांच्या काळात झाली. जांभेकरांवरती एक क्वेश्चन आहे. मग आता तुम्हाला पालघर विचारले, निर्मिती विचारले ना, मग तुम्हाला काय विचारलं जाऊ शकतं माहिती का, का फार तर महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली त्यावेळेस किती जिल्हे होते, किंवा तेलंगणाची स्थापना कधी झाली, किंवा अमरावती ते शहरांबद्दल क्वेश्चन येऊ शकतात. बघत राहा, मी बोललो तो ना, त्या बोलण्याकडे फार लक्ष असू द्या बारकाईने, लक्षात ठेवा. याच्यावरती क्वेश्चन होता. त्याच्यानंतर अजून क्वेश्चन सांगायचं झालं तर सामान्य ज्ञान, बाकी पॅटर्न आहे ना, बाकी जो पॅटर्न होता का बाकी पॅटर्न तो फर्स्ट आणि सेकंडचा सेम होता, जसा थर्डचा पण होता, लक्षात ठेवा. जनगणना महाराष्ट्र आणि भारत चार पाच क्वेश्चन आहेत फिक्स. जनगणना महाराष्ट्र आणि भारत, लक्षामध्ये महाराष्ट्र आणि भारत जनगणनेवरती चार ते पाच क्वेश्चन फिक्स आहेत, त्यात काही विषय नाही. चालू घडामोडी आठ ते नऊ क्वेश्चन होते. इतिहास एक प्रश्न, राज्यघटना, भूगोलावरती तीन आणि विज्ञानावरती एक. आणि लक्षामध्ये बाकी सगळा पॅटर्न हा सेम आणि सगळा पॅटर्न सारखा होता, समजलं. त्याच्यामुळे ते मी अजूनही नसेल पाहिलं तर तुम्ही ते मी लेक्चर टाकलं, ते लेक्चर तुम्ही पाहून घ्या. आता तुम्ही वाचायचंय काय, आता चालू घडामोडीवरती जास्त फोकस करा आणि मराठी व्याकरणाच्या शब्दसंपत्तीवरती फोकस करा. ज्यांचा पेपर उशीर आहे थोड्याशा चार पाच दिवसांनी, त्यांनी काय करा, ऐका आता बाकी नका भानगड वाचू. भूगोल जर वाचायचा असेल तुम्हाला तर महाराष्ट्राचाच वाचा. आणि लक्षामध्ये राज्यशास्त्र आणि नागरिकशास्त्र जर वाचायचं असेल आता तर फक्त राज्यघटना, संविधान हा टॉपिक नीट करा आणि ते न्यायालय वगैरे आणि थोडेसे कलम पहा महत्वाचे, बस याच्यापेक्षा जास्त वेळ नाही तुमच्याकडे आता. त्याच्यानंतर इतिहासाचा जर विचार केला तर इतिहासावरती आता तुम्ही शक्यतो जास्त वेळ देऊ नका. हायलाईटमध्ये नोट्स स्वरूपात असेल तर पहा, नाही तर पाहिलं नाही तर चला. कारण आता त्या इतिहासावरती एक क्वेश्चन येतोय, दोनही तीन तीनही तीन, परंतु आता तेवढा वेळ नाही राहिला. सायन्सच्या बाबतीत जर सांगितलं, सायन्सचं बघा जेवढं तुम्हाला पाहता येईल तेवढे एक दोन तीन चार क्वेश्चन सायन्स काल दिसले आपल्याला. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं चालू घडामोडी बाकी हे बाकी नीट बघा. आणि लक्षामध्ये आता हे कधीपासून पाहायचं, एक मार्च दोन हजार तेवीस, ओके ते एक जानेवारी दोन हजार चोवीस एवढ्या कालावधीतलं ते पाहिजे. त्यातलं पण महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी असतील, युद्ध सराव असतील, क्रीडा वगैरे घडा, शक्यतो क्रीडा घडामोडीवरती जास्त वेटेज त्या ठिकाणी दिसतं आपल्या लक्षामध्ये. क्रीडा घडामोड क्रीडा घडामोडीवरती जास्त वेटेज आपल्याला दिलेलं त्या ठिकाणी दिसत आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळे ते बघा महत्त्वपूर्ण असा महत्त्वाचा व्हिडिओ होता, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे व्हिडिओ दिला, कारण का अभ्यासाची जी डायरेक्शनची दिशा आहे ती मिळणं फार गरजेचं असतं बाळांनो, त्याच्यामुळे मी ते तुम्हाला व्हिडिओ टाकला होता लक्षामध्ये. ठीक आहे, त्याच्यामुळं आता एक काम करा, अशा प्रकारे हा व्हिडिओ आता इथं मी थांबतो लेक्चरला. अजूनही बरेच क्वेश्चन आहेत आपल्याकडं, आजचे काही येतील उद्याचे काही येतील, मी सगळे लेक्चर तुम्हाला देत जाईन, गायडन्स पण करत जाईन. त्याच्यामुळे व्हिडिओला चॅनलच लाईक करा, व्हिडिओला पण चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, कारण रोजची महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देत असतो. आणि पोलीस भरती संदर्भातला पण कालचा व्हिडिओ मी या ठिकाणी टाकला होता. जे नवीन विद्यार्थी या ठिकाणी तयारी करतात त्या नवीन विद्यार्थ्यांनी माझ्या या नंबरवरती मला व्हॉट्सअपला एस एम एस करा, लक्षामध्ये व्हॉट्सअप एस एम एस करू शकता तुम्ही लक्षामध्ये. त्यानंतर मित्रांनो जर पोलीस भरतीची पण आपण तयारी करते मला माहिती, तर जर ती तयारी जर आपण करत असाल तर आपल्यासाठी मित्रांनो खास मिशन खाकी बॅच वन फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये तुमचं पोलीस होण्याचं स्वप्न साकार करा गुरुकुलसोबत. आणि मित्रांनो ही बॅचचं वैशिष्ट्य काय का ही जी बॅच आहे मित्रांनो, ही बॅच जी मित्रांनो आहे का हे बॅचमध्ये तुम्हाला पन्नास टक्के ऑफ तर आहेत आणि बॅचचा कालावधी एक वर्षाचा पाचशे रुपयामध्ये तुम्हाला बॅच उपलब्ध आहे. Online batch live plus record batch कालावधी फक्त एक वर्षाचा, अनलिमिटेड व्हिडिओ ॲक्सेस, तुम्ही किती पण वेळा लेक्चर पाहू शकता, वर्षभरात किती वेळा कितीदाही ते लेक्चर पाहू शकता, काही अडचण नाही. त्यासाठी बॅच चांगली मित्रांनो, प्रवेश करून घ्या बॅचला. आपला eight six double zero six zero three seven one फायला बोंडरे सरांचा नंबर येतो, त्याच्यावरती संपर्क करा आणि आजच आपला प्रवेश निश्चित करा. V B sir Gurukul academy application पण तुम्ही डाउनलोड करा, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेला आहे. आणि चांगल्या पद्धतीने अभ्यासाला तयारी करा, कारण का जे पोलीस भरती सुद्धा जाहिरात त्या ठिकाणी लवकरच येऊ शकते, लक्षात घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो हे ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही बॅच घ्या. काल काहीतरी बऱ्याच विद्यार्थ्यांना बॅच घेताना प्रॉब्लेम आला म्हणले ऑफर दिसत नाही, तर मी बोलून घेतो ॲप्लिकेशनमध्ये सेटिंगचं पाहून घेतो आणि तुम्हाला परत सांगतो आलं लक्षामध्ये. त्यानंतर मित्रांनो जम्बो पोलीस भरतीचं हे पुस्तक हे सुद्धा तुमच्यासोबत आत्ताच नागपूरवरून नाही सॉरी चंद्रपूर कवर्धेवरून एका विद्यार्थ्याचा फोन आला होता पुस्तकासाठी, तर मी सर्वांना सांगेन हे पुस्तक तुम्हाला ऑनलाईन उपलब्ध आहे, जरी तुमच्या जवळ उपलब्ध नसेल तरी ऑनलाईन उपलब्ध आहे. आणि हे पुस्तक का खरेदी करायचं मित्रांनो, कारण आपल्याला अजून भरतीला पेपरला जरी जाग जाहिरात आली लवकर महिन्याभरात तरी पेपरला वेळ लागणार आहे आणि मग हा वेळ जर आपल्याला पेपर लागणार असेल तर ते पुस्तक वाचून तुम्ही करू शकता, कारण त्याच्यामध्ये वाचायचं काय, कारण जे पूर्वीचं पस्तीस हजार होतं त्याच्यात सुधारित आवृत्ती केली चाळीस हजार झालेली. आता हे केवळ साधं बुक नाही मित्रांनो, तर स्मार्ट बुक आहे. तुम्ही म्हणा स्मार्ट बुक म्हणजे काय, तर बाळांनो लक्षात ठेवा, चाळीस हजार प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्ग सखोल विषय smart book, the next generation smart book, one stop solution, सोबतच मोफत सर्व विश्वसनीय प्रत्येक घटकांची स्मार्ट रचना आहे मित्रांनो. चाळीस हजार जम्बो आलेल्या आहे मार्केटमध्ये, सगळीकडे आहे. मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडबे सर यांचं भारती प्रकाशन पुणे या ठिकाणी पुस्तक मिळतं. दोन हजार चार ते दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा विषय नाही घटक स्पष्ट वर्गीकृत विश्लेषण पण या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे अतिशय महत्त्वाची अशी ही टेस्ट आपलं हा पुस्तक आहे. नवीन अकरावी सुधारित आवृत्ती आली.
जे टॉपिक पाहाल तोच तुम्ही त्या ठिकाणी स्कॅनर घ्यायचा, स्कॅन करायचा. स्कॅन केल्यानंतर तो त्या ठिकाणी तुम्हाला लेक्चर पण पाहायला भेटेल. आलं लक्षामध्ये? चालते मित्रांनो, त्याच्यामुळं आज जे आपल्याकडं महत्त्वपूर्ण जे काही लेक्चर दिलं आणि तुम्ही शेवटपर्यंत पाहिलं त्याबद्दल तुमचा आभार. असंच प्रेम सहकार्य सदैव राहू द्या आणि सर्वांना पुन्हा एकदा इथून पुढे ज्यांचा पेपर आहे राज्य उत्पन्न शुल्कचा, सर्वांना शुभेच्छा. जय आणि मी या ठिकाणी थांबतो. राम राम.